या तारखेला जन्मलेल्या लोकांवर नेहमी असते हनुमानाची कृपा. तर जाणून घेऊया या तारखेला जन्मलेल्या लोकांची, कुण्या तारखेला जन्मलेल्या त्या लोकांवर हनुमानाची कृपा असते. चला बघून घेऊया. अंकशास्त्रामध्ये अंकाला विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्रामध्ये एक ते नऊ मुलांकाविषयी माहिती दिली आहे. प्रत्येक मुलांकावरून आपण व्यक्तीच्या स्वभावाविषयी आणि व्यक्तिमत्वाविषयी जाणून घेऊ शकतो. आज आपण हनुमानाच्या प्रिय मुलांकांविषयी जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रानुसार हनुमानाचा प्रिय मुलांक नऊ आहे. नऊ अंकाचा स्वामी ग्रह मंगळ आहे. मंगळ ग्रहाचा संबंध हनुमानाशी आहे. मंगळाचा देवता हनुमान आहे. ज्या लोकांचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला होतो त्यांच्यावर नेहमी हनुमानाची कृपा दिसून येते. तसेच या लोकांवर नेहमी हनुमानाचा आशीर्वाद असतो. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ ते अठरा आणि सत्तावीस तारखेला होतो त्यांचा मुलांक नऊ असतो. उदाहरणार्थ एक प्लस नऊ बरोबर नऊ, ब्याण्णव प्लस सात बरोबर नऊ. या तीन तारखेला जन्मलेले लोक अत्यंत भाग्यवान असतात. तसेच या मुलांकांचे लोक अत्यंत शक्तिशाली आणि निडर स्वभावाचे असतात. जर तुमचा मुलांक नऊ असतो किंवा ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ ते अठरा आणि सत्तावीस तारखेला होतो त्यांनी दर मंगळवारी हनुमानाची आराधना करावी असे मानले जाते. या राशीशी मोठ्या विशेष हनुमानाची पूजा केल्याने या लोकांना शुभ फळ मिळू शकते. हनुमानाच्या कृपेने या लोकांच्या सर्व स्वप्न पूर्ण होतील. मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. या लोकांचे आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्यांना लोकांचा प्रमोशन मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला नफा मिळू शकतो. मुलांक नऊ असलेल्या लोकांना कधीही कोणत्याही व्यक्तींची भीती वाटत नाही. हे लोक अत्यंत धाडसी स्वभावाचे असतात. ते कोणतेही काम खूप मनापासून मेहनतीने करतात आणि चांगल्या पदावर कार्य करतात. नऊ मुलांक असलेल्या लोकांवर नेहमी मंगळ ग्रहाचा प्रभाव दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला हनुमानाची कृपा प्राप्त करायची असेल तर मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी नियमित हनुमान चालिसा वाचावी. हनुमानाची पूजा नियमित संपूर्ण निश्चित करावी. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.